सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत सोयाबीन या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची आयकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव विंचोर आवक एकशे पंचावन्न क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे एक रुपया तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये पुढची बाजार समिती आहे माजलगाव आवक दोन हजार एक्कावन्न क्विंटलची कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंचवीस रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे -जास रुपये पुढची बाजार समिती आहे कोपरगाव आवक सत्तावन्न क्विंटलची कमीत कमेद कमी दर चार हजार चारशे शहात्तर रुपये जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे वीस रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंधरा रुपये पुढची बाजार समिती आहे औसा आवक पाच हजार सहाशे चौतीस क्विंटलची कमीत कमेद कमी दर चार हजार सहाशे एक रुपये जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पंचेचाळीस रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार सातशे अकरा रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव सोयाबीन बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याही जिल्ह्याचा समावेश केला जाईल भेटूया जा पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान